नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक, 5 पोलीस दोषी, न्यायालयीन समितीचा धक्कादायक अहवाल. पालकमंत्री पदाची अपेक्षा ठेवण्यात वावगे काय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सवाल. रायगड आणि नाशिकच्या पालकत्वावर सांगितला दावा. अक्षय साधुसंत नव्हता, पण एन्काउंटर चुकीचा, सुषमा अंधारेंचा सरकारवर घणाघात. धनंजय मुंडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवरावे, अन्यथा मी परळीत येऊन बसेन आणि लोकशाही मार्गाने धडा शिकवेन, तृप्ती देसाईंचा इशारा. स्वबळावर लढावंच लागेल, संजय राऊतांच्या भूमिकेला अरविंद सावंतांचा पाठिंबा. ठाकरेच्या सेनेचं एकला चलो रे धोरण, कसला उदय या तथ्यहीन बातम्या. विजय वडेट्टीवारांच्या दाव्यावर अजित पवारांचे उत्तर, म्हणाले विनाकारण अशा बातम्या पसरू नये. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात गहिनीनाथ चुडा चेपटे वय 65 वर्षे राहणार घुगेवाडी तालुका शिरूर कासार हे दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी हिवरशिंगा येथे घडली. आज सोमवारी ते दुचाकीवरून जात असताना हिवरशिंगा येथे एका स्विफ्ट डिझायर आणि त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये दुचाकीस्वार गहिनीनाथ चेपटे हे गंभीर जखमी होऊन ठार झाले. अंबाजोगाई उपविभागातील दाखल होणाऱ्या चोऱ्या घरफोड्या समांतर तपास करून कुख्यात दरोडेखोर त्याने चोरलेले सोने विकण्यासाठी परळीमध्ये येत असल्याची माहिती मिळताच बीड LCB पथकाने सापळा रचून मोठ्या शिताफीने कुख्यात दरोडेखोर मोहन दौलत मुंडे राहणार क्रांतीनगर अंबाजोगाई यास अशोकनगर कमानीजवळ झडप घालून पकडून त्याची अधिक चौकशी केली असता त्याने 5 घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या ताब्यातून एकूण 122 ग्रॅम सोने किंमत अंदाजे 9 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी व मुद्देमाल पोलीस ठाणे परळी यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, LCB बीड पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, हवालदार मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाय, विकास राठोड, राजू पठाण, नितीन वडमारे, सचिन आंधळे, तुषार गायकवाड, विकी सुरवसे, देविदास जमदाडे आदींनी केले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CID, SIT आणि त्यानंतर न्यायालयीन समिती गठीत केली आहे. या समितीचा कारभार चालवण्यासाठी मुख्यालयाचे ठिकाण म्हणून बीड हे निश्चित करण्यात आले होते. मात्र आता उपसचिव हेमंत महाजन यांनी न्यायालयीन चौकशीचे मुख्यालय हे मुंबई येथे राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयीन समितीचे प्रमुख म्हणून मुंबई उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायमूर्ती ML Tahiliani यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर तहलियानी यांच्या समितीचे कार्यालय हे बीड येथे राहील असे स्पष्ट करण्यात आले होते. मात्र न्यायमूर्ती तहलियानी यांनी पत्राद्वारे सरकारकडे विनंती करत मुख्यालय मुंबई येथे करण्याची विनंती केली. त्यानुसार शासनाकडून सोमवारी हे नवीन आदेश काढण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी संपूर्ण देशातील 246 जिल्ह्यातील 58 लाख लाभार्थींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने सनद वाटप कार्यक्रम पार पडला. सोलापूर येथील नियोजन भवन सभागृहात जिल्ह्यातील 39 गावांमधील 4859 स्वामित्व सनद वाटप जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार सचिन कल्याण शेट्टी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सचिन कल्याण शेट्टी होते, तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक दादासाहेब घोडके, नगर भूमापन अधिकारी गजानन पोळ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री घोडके यांनी केले, तर आभार गजानन पोळ, संचालक डॉक्टर सुहास दिवसे, विभागीय आयुक्त राजेश देशमुख यांनी मानले. यावेळी पालघर, रायगड, ठाणे जिल्ह्यातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहर व ग्रामीण भागात मटका हा जुगार जोरात चालू असून स्थानिक पोलीस अधिकारी मात्र याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे. या गोष्टीची कल्पना परभणीचे पोलीस अधीक्षक यांना असताना देखील ते या प्रकरणी गप्प का आहेत व नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमप हे या प्रकरणाकडे लक्ष देतील का, असा सवाल देखील पाथरी तालुक्यातील जनतेकडून उपस्थित केला जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. कैलासवासी जयदत्तजी केंडे सेवाभावी संस्था बीड संचलित किड्स पॅशन स्कूल व जय कोचिंग क्लासेस बीडमध्ये रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी संचालिका श्रीमती वर्षा केंडे मॅडम आयोजित हळदी कुंकू समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा लक्षवेधक भाग म्हणजे महिलांचे जोरदार उखाणे होय, ज्यामुळे महिला खळखळून हसल्या. तर सर्व महिलांना वाण म्हणून जयदत्त काकांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 9/1/2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेली वार्षिक दिनदर्शिका वाटण्यात आल्या. यावेळी प्रिन्सिपल वर्षा केंडे मॅडम यांनी संस्थेचे उद्दिष्ट सांगत असताना संस्थेमार्फत गरजू विद्यार्थ्यांना व अनाथ बालकांना मदत करण्यात येते अशी माहिती दिली. या कार्यक्रमाची तयारी संचालिका सौ वर्षा केंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली Priya madam, Ratnamala madam, Archana madam, Jyoti madam, Sheetal madam, Komal madam, Bhagyashree madam, Anita madam, Shalan madam, Varsha madam, Sangle madam व दोन्ही युनिटमधील सर्व शिक्षकांनी केली.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर 6 महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहेत. सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून आम्ही प्राथमिक व माध्यमिक शाळेत तसेच विविध विभागांमध्ये ज्या ठिकाणी जॉब करत आहोत तेथेच कायमस्वरूपी सेवेची संधी देण्यात यावी अशी मागणी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेत त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केली आणि मागणी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.